आमच्या जीवाचे काही बरे वाईट झाल्यावर, आमचे लेकरं-बाळं उघड्यावर पडल्यावर या शेतकऱ्या या शासनाला जाग येईल काय? त्या आदेशाची सुद्धा आता पायमल्ली होताना आमच्या समोर आम्हाला दिसून आलेलं आहे. विसीमध्ये मी सुद्धा स्वतः हजर होतो आणि बावनकुळे साहेब यांनी स्वतः स्पष्टपणे सांगितलं की तुम्ही आमच्याकडे प्रस्ताव पाठवा. त्या मागण्या आतापर्यंत न गेल्यामुळं त्या आतापर्यंत पूर्ण झालेल्या नाही, याचा संपूर्णपणे दोष या स्थानिक प्रशासनाचा आहे. आता हे आमच्या सगळ्या लक्षात आलेलं आहे. एवढा ढिसाळ नियोजन या जिल्हा प्रशासनामार्फत झालेलं आहे. स्थानिक प्रशासन हे मुद्दामून आंदोलनकर्त्याचं किंवा सर्वसाधारण माणसाचा प्रश्न हा शासन दरबारी लावून धरत नाही. जरांगे पाटला सुद्धा आंदोलनाला चिराडण्याचा प्रयत्न केला होता, परंतु तेच आंदोलन त्यांच्या शासनाच्या मानगुटीवर बसून आता तेच वादळ हे मुंबई या ठिकाणी जाणार आहोत. आमच्या या जालना नांदेड समृद्धी महामार्गाच्या आंदोलनाला आज एकशे अठरा दिवस पूर्ण झाले. या एकशे अठरा दिवसामध्ये आमच्या सगळ्या शेतकऱ्यांचा एक शेतकरी योद्धा, त्यामध्ये प्रकल्प कोणताही असो, तो शेतकरी योद्धा श्री इंदू पवार बुलढाण्याचे, ते याच्यामध्ये शहीद झालेले आहे. आणि त्या शहीद झाल्यानंतर देखील या शासनाने अद्यापपर्यंत त्या शेतकऱ्यांना न्याय दिला नाही. ज्या प्रकारे त्या शेतकऱ्याला न्याय दिला नाही त्या प्रकारे आम्ही सुद्धा आमच्या जीवाचे काही बरे वाईट झाल्यावर, आमचे लेकरं-बाळं उघड्यावर पडल्यावर या शेतकऱ्या या शासनाला जाग येईल काय, असं आम्हाला या ठिकाणी वाटू राहिलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की ज्यावेळेस नैसर्गिक आपत्ती येते तर त्या तो कोरोनाचा पिरियड असेल किंवा आता जी मागलच्या हप्त्यामध्ये मुंबईमध्ये पावसाची खूप मोठ्या प्रमाणावर पाऊस झाल्यामुळं मुंबईची तुंबई झाली आणि त्यामध्ये पूर्ण जनजीवन विस्कळीत झालं होतं. अशा परिस्थितीमध्ये कोणतंही शासन असेल तर त्यावेळेस एकतर जे आधुनिक साधनं असतील त्या साधनाचा उपयोग करून त्यामध्ये नियमितपणे मिटिंगा घेऊन विसीद्वारे आदेश देतात. आणि आता परिस्थिती उलटी झाली की त्या आदेशाची सुद्धा आता पायमल्ली होताना आमच्या समोर आम्हाला दिसून आलेलं आहे. कारण आम्ही त्या विसीमध्ये मी सुद्धा स्वतः हजर होतो आणि बावनकुळे साहेब यांनी स्वतः स्पष्टपणे सांगितलं की तुम्ही आमच्याकडे प्रस्ताव पाठवा. प्रस्ताव पाठवले म्हणजे ते मंजूरच झाले अशातलं होणार नाही, परंतु आमच्या मागण्या आंदोलनकर्त्याच्या शासन दरबारी जाणं गरजेचं आहे. आम्ही आमच्या मागण्या घेऊन जवळपास तीन महिन्यापासून या चार महिन्यापासून या ठिकाणी बसलो आहोत आणि त्या मागण्या आतापर्यंत न गेल्यामुळं त्या आतापर्यंत पूर्ण झालेल्या नाही, याचा संपूर्णपणे दोष या स्थानिक प्रशासनाचा आहे. आता हे आमच्या सगळ्या लक्षात आलेलं आहे. बरं, महत्त्वाची गोष्ट अशी आहे की याच्यामध्ये आमच्या स्थानिकचे जे काही नेते असतील जे सध्याचे आमदार असतील, माजी आमदार असतील, दुसऱ्या तालुक्यातलेही आमदार असतील, जे भाजपाचे जिल्हाध्यक्ष असतील, तसेच आमचे महानगरचे जिल्हाध्यक्ष भास्करआबा दानवे असतील, नारायण कुचे साहेब असतील, कैलास शेठ गोरंट्याल साहेब असतील, तसेच मुंबई येथे आम्हाला सगळ्या आंदोलनकर्त्यांना घेऊन पर्सनली उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेब यांना भेटून देणारे आमदार सुद्धा असतील. या आमदारांच्या एवढ्या मोठ्या प्रयत्नावर की जे चार महिन्यापासून प्रयत्न चालू होते त्या सगळ्या प्रयत्नावर आता हे शासन पाणी फिरवतं काय असं आम्हाला आता वाटू लागलंय. कारण महसूल मंत्री की ज्यांचं एक स्वतंत्र पदभार त्यांच्याकडे आहे, भूसंपादनाचा विषय त्यांच्याकडे आहे, त्यांनी तोंडी आदेश देऊन सुद्धा त्या आदेशाला केराची टोपली दाखवतो काय असं आम्हाला या ठिकाणी वाटू लागलंय. पण आम्ही सुद्धा हाडाचे मासाचे शेतकरी आहोत. आम्ही सुद्धा आता एवढं मोठं जरांगे पाटलाचं आंदोलन आम्ही या ठिकाणी पाहिले की जर एक सर्वसाधारण फाटका माणूस या शासनाला मुंबईपासून जर त्याच्या आंतरवाली या जालना जिल्ह्यापर्यंत त्याची ओळख झाली आणि या जालना जिल्ह्याचा माणूस आता पूर्ण भारताच्या कानाकोपऱ्यामध्ये, आणि आजचं तर अशी न्यूज आहे की जे आंतरराष्ट्रीय न्यूज आहे त्याच्यामध्ये सुद्धा त्या माणसाची ओळख आता झाली पूर्ण महाराष्ट्रामध्ये कानाकोपऱ्यामध्ये. त्या व्यक्तीला असा व्यक्ती नाही की तो ओळखीत नाही. म्हणजे हे जालना जिल्ह्याची ओळख असताना एवढा ढिसाळ नियोजन या जिल्हा प्रशासनामार्फत झालेलं आहे, हे आता प्रामुख्यानं स्थानिक प्रशासनाला दोष देता येईल. कारण स्थानिक प्रशासन हे मुद्दामून आंदोलनकर्त्याचं किंवा सर्वसाधारण माणसाचा प्रश्न हा शासन दरबारी लावून धरत नाही आणि फक्त काही ना काही कारणं दाखवून फक्त खालीच मध्ये या या आंदोलनाला चिरडण्याचा प्रयत्न हा या ठिकाणी करत आहे. जरांगे पाटला सुद्धा आंदोलनाला चिरडण्याचा प्रयत्न केला होता, परंतु तेच आंदोलन त्यांच्या शासनाच्या मानगुटीवर बसून आता तेच वादळ हे मुंबई या ठिकाणी जाणार आहोत. आम्ही सुद्धा उद्यापासून त्या आंदोलनामध्ये या ठिकाणी सहभागी होणार आहोत. परंतु आम्ही जातोय म्हणजे हे आंदोलन बंद होणार का नाही, तर हे आंदोलन सुद्धा आमचे जे काही घरचे व्यक्ती असतील ते सुद्धा या ठिकाणी चालू ठेवतील. आणि जोपर्यंत एक वर्ष लागू का पुढचे पाच वर्ष लागू, आमच्याच बापदाद्या जमिनी आम्हाला काय ते पेरायच्या आणि त्याच्यावर आमचा उपजीविका चालू आहे. जर आमचा जर का आज ताब्यात उद्यापासून प्रश्न आहे की आम्हाला हा मातीमोल हे आमचं पीक जे पेरलेलं आहे हे जाईल, त्यापेक्षा दहा वर्ष काय पंधरा वर्ष वीस वर्ष पंचवीस वर्ष ते पीक प्रोजेक्ट करू नका, आम्ही काय आबाद बसून या ठिकाणी खाऊ. आमचं फक्त एकच म्हणणं आहे की जे प्रशासनामध्ये या प्रशासनाचे मुख्य अधिकारी त्या मिटिंगला हजर होते, त्या आमच्या कानाहून त्या पूर्ण मिटिंग गेल्या असा उत्तर हे काल आम्हाला या ठिकाणी मिळालेलं आहे. ठीक आहे, तुम्हाला लेखी भेटलं नसेल ते भेटेल, तुम्ही मागून घेऊ शकता, कारण ती प्रोसिजर आम्ही सर्वसाधारण लोकांना माहीत नाही. त्याच्यामध्ये याचा प्रस्ताव पाठवायचा का नाही पाठवायचा हे तुम्ही ते सचिव असतील त्या खात्याचे त्यांना विचारून सुद्धा मागून घेऊ शकता. परंतु आम आम्हाला त्या ठिकाणी आम्हाला जोपर्यंत लेखी येत नाही, लेखी देणारे कोण आहे, तुमचेच अधिकारी, त्यांनी तोंडी तुम्हाला सांगितलेलं आहे. त्यामुळे तुम्ही याचा प्रस्ताव मागू का नको, पाठवू का नको पाठवू हे सुद्धा विचारण्याची तुम्ही तसदी घेत नाही, म्हणजे तुम्ही या आमच्या या आंदोलनाबद्दल बाबत आणि शेतकऱ्यांबाबत कुठेही गांभीर्य नाही हे आता आमच्या लक्षात आलं आहे. माझी सुद्धा स्थानिक जे नेते असतील, तुम्ही आमच्यासाठी प्रयत्न केले आणि त्या प्रयत्नाचं तुम्ही संधीचं सोनं सुद्धा करून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. आज जालना शहरामधला एक पण चौक नसन की त्या चौकामध्ये तुम्ही बॅनर लावले नाही. जे पी आर कार्डचा विषय असेल किंवा या सम जालना नांदेड समृद्धी महामार्गाचा विषय असेल, तुम्ही दिवसभर स्थानिक न्यूज चॅनल असेल किंवा दुसरे न्यूज चॅनल असेल त्याच्यामध्ये दिवसभर बातम्या फक्त तुमच्याच राहिलेल्या आहे. म्हणजे तुम्हाला सुद्धा खोटं ठरवण्याचं का प्रयत्न या स्थानिक प्रशासन करतं काय हे असं आता आम्हाला वाटू राहिले. तुम्ही सुद्धा याच्या भूलथापांना बळी पडू नका आणि तुम्ही जेव्हा आम्हाला शब्द दिलेला आहे की आम्ही तुमचा प्रश्न मार्गी लावलेला आहे, आता तुमची जबाबदारी आहे की आमचा प्रश्न कसा मार्गी लावायचा आणि जे पी आर कार्डवाले असतील जालना शहरातले किंवा आमचा जालना नांदेड समृद्धी महामार्गाचे शेतकरी असतील यांना न्याय देण्याची जबाबदारी आता तुमच्या सगळ्या स्थानिकच्या नेत्यावर आता जास्तीची आलेली आहे. कारण जर असा जर का विश्वास तुमच्यावर जर का भविष्यामध्ये उडत राहिला तर यापुढे सुद्धा कोणतेही तुमचे मतदार असतील किंवा नागरिक असतील हे भविष्यामध्ये तुम्हाला माफ करणार नाही, हे मी या माध्यमातून आपल्याला सांगतो. आणि आता एवढं बोलून तुम्ही आता अंत पाहू नका आमच्या सगळ्या शेतकऱ्यांचा, हे या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो.